हे आहे पुण्याजवळचं भिवरी गाव. म्हटलं तर महाराष्ट्रातल्या इतर गावांसारखंच. बऱ्याच प्रयत्नानंतर ह्या भिवरी गावात तालीम तर बांधली गेली, पण व्यायामाच्या साहित्यासाठी सरकारी तिजोरीत निधी नसल्यानं या तालमीचं उद्घाटन काही झालं नाही. एक मात्र झालं, या उद्घाटन न झालेल्या तालमीला एक स्वयंघोषित वस्ताद मिळाला. पण या अर्धवट तालमीकडे कुणीही शागिर्द फिरकला नाही म्हटल्यावर वस्तादाने तालमीला कायमचं टाळं ठोकलं आणि वस्ताद पुन्हा एकदा बेरोजगार झाला. ही आहे भिवरी गावातली कोमल वहिनी. नवरसापैकी रौद्र हा एकमेव रस तेवढा ती कोळून प्यायली आहे. कोमल वहिनी भारताची पहिली वेटलिफ्टर कर्णम मल्लेश्वरीची खूप मोठी फॅन आहे. आणि हा आहे सदाशिव. ग्रॅज्युएट होऊन 5 वर्ष झाली, पण याला मनाजोगी नोकरी मिळाली नाही. व्यायामाची आवड असणाऱ्या सदाशिवला मिस्टर इंडिया होण्याची इच्छा होती, पण त्याच्या या देखण्या चेहऱ्याची जीभ त्यामध्ये आडवी येते.
वेज की.
आणि आता कोमल वहिनी आणि सदाशिवला बघून वस्तादाच्या मनात नवी बिझनेस आयडिया आली आहे. वस्ताद या बिझनेसमध्ये यशस्वी होईल का? कोमल वहिनीला खरंखुरं वेटलिफ्टिंग करता येईल का? आणि सदाशिवला मिस्टर इंडिया होता येईल का? या प्रश्नांच्या उत्तरासाठी बघत रहा फिट्टमफॅट.